आज या ठिकाणी या घटनेचा निषेध करण्यासाठी सगळेजण एकत्रित आहोत पण येणाऱ्या काळात अशा जत तालुक्यात प्रत्येक विभागात ता प्रशासनामध्ये अशा पद्धतीचा कोण दबाव ताकत असेल तर अशा अशा द दबावाला बळी न पडता त्या विभागातील सर्व कर्मचाऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधावा जेणेकरून त्यांना दबावाला बळी न पडता दबावाला बळी पडून काम न करता प्रशासनाच्या कायदेशीर चाकोरीत राहून काम करण्याची संधी आज या ठिकाणी त्यांनी करावी अशी या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं आवाहन करतो आणि औदूल पडोर यांना श्रद्धांजली वाहून त्याचबरोबर त्यांच्या कुटुंब या दुःखातून सावरण्याची शक्ती देऊ अशा पद्धतीने या निमित्तानं मी आवाहन करतो आणि